नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
क्रांतीसूर्य mahatma jyotirav fule व भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य dr. babasaheb aambedkar यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते जयंतीचे औचित्य साधून yodhha foundation अकलूज शहराच्या वतीने अनिल उर्फ भैयासाहेब मोरे यांनी समाज उपयोगी कार्यक्रम राबवून दोन्ही महामानवांना जयंतीनिमित्त abhivadan करण्याच्या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. mahatma jyotirav fule व भारतरत्न dr. babasaheb aambedkar यांच्या जयंतीनिमित्ताने पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते समाजातील गरजू महिलांना डबल पाट असणाऱ्या सोळा shilai machine चे वाटप व गहू, डाळ, तेल आणि गूळ अशा गृहोपयोगी वस्तूंचे हजार लोकांना वाटप करण्याचा कार्यक्रम भारतरत्न dr. babasaheb aambedkar चौकामध्ये करण्यात आला. यावेळी योद्धा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमाभाऊ भोसले, योद्धा फाउंडेशनचे अकलूज शहर अध्यक्ष व कार्यक्रमाचे संयोजक अनिल उर्फ भैयासाहेब मोरे, सचिन शेंडगे, अक्षय मोरे, राजू मोरे, चैतन्य मोरे, शाखाभाऊ करचे, बाबा बोडरे, तुषार काटे, विकास नामदास, राहुल लोंढे, सुहास गायकवाड, नागा मदाडे, राजू कंटेकर, महादेवराव कावळे, डॉक्टर निलेश ननवरे, अशोकराव गायकवाड, राहुल ढेरे, आदर्श मोटे, सनी कांबळे, संकेत मोरे, निखिल मोरे, शुभम मोरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोमल राजू मोरे, शोभा सदाशिव खंडागळे, लता शंकर सानप, प्रियंका विक्रम पवार, स्वप्नाली संजय जाधव, मोनाली विलास चव्हाण, विद्या जयकुमार लोंढे, अश्विनी गणेश कांबळे, नीलम प्रताप सोनवणे, योजना योगेश विसापुरे, ज्योती शैलेश खरात, सोनाली विजयसिंह कांबळे, तक्षशिला संतोष म्हस्के, कविता योगेश कंटेकर, सुहासिनी सचिन गायकवाड, कल्याणी ओंकार मोरे अशा सर्व महिला भगिनींना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आवर्जून उपस्थित राहून योद्धा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे.